नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात आता देशी गायीची ओळख राज्यमाता गौमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊच्या महायुती सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायीच्या संख्येत वाढ करून त्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायीच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात देशी गायीच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पादन असले असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेतला आहे. या योजनेची अंमलबजावणी ही ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यात प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गौमातेचे रक्षण होणार आहे. गायीला गौमातेचे दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारने पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मान्य केले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.